Navi Mumbai APMC मार्केटमध्ये कांद्याची आवक कमी असल्याने त्याच्या भावात 5 ते 10 रुपयांनी वाढ झाली आहे. पंधरवड्यापूर्वी 15 ते 20 रुपये किलोने विकला जाणारा कांदा आज 25 ते 30 रुपये किलो झाला असून येत्या 15 दिवसात हा भाव 40 रुपयाच्या पुढे जाईल असे व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. दररोज 140 गाड्या बाजारात येत आहेत, त्यामुळे कांद्याचे भाव वाढतील अशी परिस्थिती निर्माण होईल असेही कांदा व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
आज Mumbai मध्ये कांदे हे 25 रुपयापासून 30 रुपयापर्यंत विकलेले आहेत आणि पहिले एक 15-20 दिवसापूर्वी कांद्याचे बाजार 15 ते 20 रुपयापर्यंत होते, नंतर ते 20 ते 25 पर्यंत झाले आणि आज 30 रुपयापर्यंत कांदे विकलेले आहेत Mumbai मार्केटमध्ये.
किती किती भाव वाढलेला आहे?
भाव म्हणजे महिनाभरात 10% भाव, 10 रुपये भाव वाढलेला प्रत्येक किलोमध्ये.
काय कारण काय भाव?
कारण असं आहे, आता बाहेरचे जे माल होते ते शेतकऱ्याचे संपलेले आहे. त्याचा जो चाळीमधला माल आहे तो शिल्लक आहे आणि बाकी साऊथ नॉर्थ ह्या ठिकाणावरून कांद्याला डिमांड येत आहे, त्यामुळे कांद्याचे रेट वाढलेले आहेत.
पुढे का अजून वाढणार का?
हो, अजून जर जूनमध्येच 30 रुपये कांदे विकत आहेत तर पुढे अजून वाढण्याची थोडी शक्यता आहे.
किती वाढणार?
ते आता तर सांगू शकत नाही आपण, पण अजून एक 10 एक रुपयाची वाढ तरी आपण अपेक्षित धरू शकतो.
मार्केटमध्ये सध्या किती गाडीची आवक आहे?
आज 40,000 पिशवीची आवक आहे, 100 140 गाडीची आवक आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया जीवनचा रिपोर्ट, Navi Mumbai.